महापालिका मिळकत कर विभागाच्या वतीने थकबाकीपोटी मिळकत जप्ती व सील करण्याची कारवाई मोहीम सुरू आहे. दरम्यान उत्तर सदर बाजार येथे महापालिकेच्या पथकाने दोन गाळे सील केले. दिवसभरात एक कोटी चोपन्न लाख रुपये करभरणा महापालिका तिजोरीत जमा झाला आहे. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे थकबाकीदारांच्या मिळकती सीलबंद आणि नळ कनेक्शन तोडण्याची कारवाई मोहीम राबवण्यात येत आहे. शहरात दिवसभरात उत्तर सदर बाजार येथे कारवाई करण्यात आली. उत्तर सदर बाजार येथील अशोक वल्लमदेशी यांचा गाळा एक लाख पंधरा हजार सातशे पंचेचाळीस रुपये इतक्या थकबाकीपोटी सील केला. तसेच उत्तर सदर बाजार येथील गुरुराज अंटद यांचा गाळा एकाहत्तर हजार चारशे बेचाळीस रुपये इतक्या थकबाकीपोटी सील करण्यात आला. सोलापूर शहरात कारवाईची मोहीम करसंकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर, सहाय्यक करसंकलन अधिकारी प्रदीप करणकोट, श्रीनिवास लिंगराज, चन्नप्पा मेत्रे, विजयकुमार कर्ली, नितीन परदेशी, अमोल पवार, जयवंत फुटाणे, दिलीप भोसले, वसुली लिपिक इंगवले यांच्या पथकाकडून राबवण्यात आली.